उन्हाळा म्हटला की आपल्या डोळ्यासमोर कैरी येते आणि कैरीपासून विविध प्रकार केले जातात. म्हणूनच आज मी तुम्हाला कैरीपासून आंबट गोड चवीचा आणि तितकाच रसरशीत वर्षभर टिकणारा मुरांबा किंवा साखर आंबा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. 1 किलोच्या अचूक प्रमाणात हा साखर आंबा कसा बनवायचा आणि तो वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं याच्या टिप्ससुद्धा देणार आहे. फक्त 2 पदार्थांचा वापर करून इतका रसरशीत आणि तितका चविष्ट मुरांबा कसा करायचा ते आपण पाहूया. कोणालाही जमेल इतकी साधी सोपी पद्धत आहे आणि शिवाय घरच्या घरी तयार करता येतो आणि झटपट सुद्धा तयार होतो. चला तर मग लगेचच पाहूया वर्षभर टिकणारा आंबट गोड चवीचा साखर आंबा किंवा मुरांबा कसा बनवायचा. साखर आंबा बनवण्यासाठी तोतापुरी कैऱ्या पाण्यामध्ये 1 तास भिजवून ठेवायच्या. त्यानंतर पुन्हा एकदा धुवून एखाद्या स्वच्छ कोरड्या कापडाने कोरड्या करून घ्यायच्या. आता या कैरीचं देठ काढून त्याची सालं काढून घ्यायची आणि किसणीने ही कैरी किसून घ्यायची. त्यानंतर एका पॅनमध्ये साजूक तूप घालायचं, त्यामध्ये दालचिनी, लवंग, हिरवी वेलची घालायची, थोडीशी परतून घ्यायची आणि त्यामध्ये हा कैरीचा किस घालायचा. कैरीचा किस मऊ झाला की यामध्ये साखर घालायची आणि साखर पूर्ण विरघळू द्यायची. त्यानंतर साखरेचा एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार वेलची पूड घालायची आणि लगेचच गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे गार झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हा साखर आंबा भरून ठेवायचा आणि अशा पद्धतीने तुम्ही वर्षभर हा साखर आंबा टिकवून ठेवू शकता. इथे मी 1 किलोचा साखर आंबा केला आहे. त्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी आणि सविस्तर कृती आणि भरपूर टिप्स पाहण्यासाठी रेसिपीच्या खाली जो त्रिकोणी बटन तुम्हाला दिसतो आहे त्या बटनच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर कृती पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.